नमस्कार, मी संदीप जाबडे स्वागत करतो आपलं कोकण न्यूज मराठीच्या कोकणचा राजकीय कट्टा या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्या सोबत आहेत कोतवाल बुद्रुक पंचायत समिती गणाचे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आरपीआय आणि मित्र पक्षांच्या युतीचे उमेदवार आदरणीय सुरेंद्र अण्णा चव्हाण साहेब. आपलं स्वागत आहे कोकण न्यूज मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये. सुरेंद्र अण्णा चव्हाण हे खरं तर पोलादपूर तालुक्यातील सामाजिक राजकीय जीवनातील एक वेगळं नाव आहे. तुम्हाला एक वेगळा कौटुंबिक वारसा आहे. दोन हजार चौदा मध्ये देखील आपण विधानसभा निवडणुकीला सामोरे गेला होता. एकंदरीतच पंचायत समिती निवडणुकीमध्ये तुमच्या उमेदवारीची घोषणा झाली. तुम्ही निवडणुकांच्या तोंडावर शिवसेना उद्धव ठाकरे गटातून तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. एकंदरीत ह्या घडामोडी कशा घडल्या?
नक्कीच सर, कसं आहे माहिती आहे का, राजकारण ज्या वेळ ज्यावेळी माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी स्वर्गीय अजितदादा साहेब ह्या दोघांनी ज्यावेळेस पक्षप्रवेश संघटना सोडून दुसरा स्वतःचा पक्ष स्थापित केला, त्यानंतर मला खरं तर राजकारणात इंटरेस्ट नव्हता राहिला बरं का. पण तदनंतर काही दिवसांनी ह्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, झेडपी ह्या इलेक्शन चालू झाल्या. त्या चालू झाल्यानंतर एकंदरीत पाहता मी पोलादपूरचं कौल पाहिलं की हा पोलादपूर तालुका म्हणजे नाही का, मी आता गेले तीस वर्ष म्हणजे माझा जन्मच इथं झालाय, पाहतोय तीस वर्षात तारुण्यपणात मुलं व्यसनाच्या अधीन जाणे किंवा आपलं घरदार सोडून पुन्हा मुंबईला जाणे, का तर ह्याचा म्हणजे एक तर M I D C zone नाही आहे, जॉबसाठी काहीच विद्यार्थ्यांसाठी काहीच नाही आहे. मग मी विचार केला की राजकारणात गेल्यानंतर काय फायदा होईल. राजकारणात गेल्यानंतर ऑलरेडी सर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी हॉटेल व्यावसायिक आहे, माझं कंस्ट्रक्शन चालू आहे, मला राजकारणात उतरण्याची काही देखील गरज नाही आहे. पण आता वय पण झालंय, वय वर्ष बावन्न, तर माझी एक इच्छा आहे की या राजकारणात उतरल्यानंतर तो पक्ष सत्ताधारी पाहिजे, तर त्या पक्षातनं उभं राहून जर जिंकून आलो, जनतेने कौल दिला तर शंभर टक्के आपण तरुण मुला मुलींसाठी काहीतरी करूया. ह्या दृष्टिकोनातून मी राजकारणात उतरलो.
मग तुम्ही म्हणताय पोलादपूरमध्ये खरं तर बेरोजगारीचा प्रश्न आहे, तो सगळीकडे माहिती आहे, सर्वांना ज्ञात आहे. आणि खरं तर हा भेडसावणारा प्रश्न पोलादपूर तालुक्याचं स्थलांतर वाढवणारा प्रश्न आहे, कारण त्याच्यामुळे पोलादपूर तालुक्याचं स्थलांतर वाढले. परंतु अण्णा, तुम्ही जिल्हा लेवलला काम केलं, आता तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा समन्वयक होतात आणि तुम्ही एक वरच्या लेवलला काम केलेलं आहे.
हो,
परंतु मग तुम्ही अशा प्रकारचे तुमचं जर विजन आहे तर तुम्ही पंचायत समितीमध्येच का? मग जिल्हा परिषद होती, मग पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात.
येस, बरोबर. पंचायत समितीसाठी विषय काय, जो भाजप पक्ष हा फार मोठा आहे आणि त्या पक्षा राष्ट्रीय लेवलचा पक्ष आहे. त्या पक्षामध्ये असं नाही मला हे पाहिजे ते पाहिजे नाही चालत, ज्याची कुवत आहे त्या पद्धतीत त्यांना ते तिकीट मिळाले जाते. तर माझ्याबरोबर जे असलेले आमचे कृष्णा कदम साहेब यांचं कदाचित माझ्यापेक्षा जास्त आपला वैद्यकीय क्षेत्रा माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रभर त्यांचं नाव आहे. तर साहजिकच आहे, मला त्यांच्यासारखा माझ्याबरोबर उमेदवार आणि मी त्यांच्या खाली किंवा वर हे न बघता त्यांचा सपोर्ट घेऊन किंवा पक्षाचा, पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत असो, बरं का, पक्षाचा एक दुवा झाला, जो पदाधिकारी झाला, म्हणजे मी जर ग्रामपंचायत पंचायत समिती सदस्य झालो तरी देखील मी कोणत्याही आमदाराकडून निधी आणू शकतो. एवढे आमच्या पक्षाचे लोक देवाणघेवाण करणारे आहेतच.
नक्कीच, म्हणजे पंचायत समिती हा केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये महत्वाचा दुवा आहे.
जी बर,
नक्कीच. पण अशी देखील चर्चा होती अण्णा की जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये तुम्ही होतात, निवडणुकीच्या मला वाटतं नामनिर्देशपत्र दाखल करण्याच्या दोन ते तीन दिवसाआधी तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्यावेळेस अशी देखील चर्चा होती की अण्णा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून वरची पंचायत समिती लढवणार आणि मुरली दरेकर जे आहेत, मुरलीभाऊ दरेकर, ते जिल्हा परिषद लढवणार. ही चर्चा खरी आहे का?
ही शंभर टक्के खरी आहे. <clears throat> ज्या वेळेस शिंदे गट हा वैयक्तिक आणि ह्याच्यानंतर भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, शेकाप, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे सगळे एकत्र मिळून आम्ही चर्चा केली. दोन चार मिटिंग पण झाल्या आमच्या, बरं का. पण त्या दोन चार मिटिंग मध्ये इलेक्शनचे फॉर्म भरायची वेळ आली तरी यांच्या मीटिंगमध्ये काहीच नाही होणार. मग आता माझा गवगाव वाढला होता की हा कुठला, मग मला भाजपमधून पण तिकीट मिळत होती, राष्ट्रवादी पण मिळत होती, आणि ह्यांनी नसती दिली तर शंभर टक्के मी उबाठातून उभा राहणारच होतो, बरं का. पण यांच्यामध्ये झालं, दोघांची काही असेल वरच्या लेवलला युतीच आहे. आता पण आम्ही राष्ट्रवादी आणि भाजपमधून युतीमधूनच आम्ही लढतोय. बहुजन आघाडी असं आठवले गट असेल किंवा अजून पक्ष आहेत, ते सगळे उबाठा वगैरे सगळं आम्ही एकत्र मिळून लढतोय. तर मग भाजपची तिकीट आम्हाला माननीय नामदार प्रवीणजी दरेकर साहेबांनी मला स्वतः बोलले, काय रे तुझा काय विचार आहे? तर बाबा ठीक आहे, तू उभा राहतोयस का, मग करू का प्लॅनिंग? करा म्हटलं, पण तुमचा सपोर्ट पाहिजे. आणि फुल ताकद दिली भाजपने तर मी पंचायत समितीसाठी इच्छुक नक्कीच राहील. आणि मग आदल्या दिवशी मला बोलवलंय, प्रवेश केला आणि तिथे जाहीर केलं की बाबा तुम्हाला तिकीट होईल फायनल. तरी देखील मला शाश्वती नव्हती भेटेल. आणि हास्यास्पद अशी गोष्ट घडली की ज्या दिवशी फॉर्म भरायचा त्या दिवशी सकाळी मला एबी फॉर्म भेटला. मग म्हटलं बाबा खात्री पटली की मी बाबा ह्या पक्षातून उभा राहील.
नक्कीच. भारतीय जनता पार्टी हा पक्ष केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे, राज्यात सत्तेत आहे आणि तसं म्हटलं तर तळागाळामध्ये पोहोचलेला पक्ष आहे, जगातील एक नंबरचा पक्ष म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं.
बर
संघटना तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार याचा विश्वास देखील तुम्हाला आहे, कारण पोलादपूर तालुक्यातील भूमिपुत्र आणि आता महाराष्ट्र पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष जे नामदार कॅबिनेट मंत्री मंत्रिपदाचा त्यांच्याकडे दर्जा आहे, ते ते देखील तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहेत.
बर आहे
मागच्या निवडणुकांमध्ये जर पाहिलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर सर्वाधिक लीड म्हणजे आमदार गोगावले साहेबांना तुमच्या कोंढवी गणातून होता, जो आताचा सध्याचा कोतवाल बुद्रुकचा गण आहे, आणि त्याच्या अगेन्स्ट जाऊन तुम्ही आज निवडणूक लढताय.
बर बर
या चॅलेंजला, ह्या असणाऱ्या आव्हानाला तुम्ही कसं पेलवणार आहात?
नाही, सर, ह्याला मी चॅलेंज नाही मानत आहे, ही चॅलेंजच नाही. होतं कसं, आमदारकीची इलेक्शन, विधानसभेची इलेक्शन ही इलेक्शनच असते, परंतु पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल आणि झेडपी असेल, ही घरा लेवलला तुमचे रिलेशन कसे आहेत त्यावर चालतंय बरं का. त्याच्यामुळे मी त्याला चॅलेंज नाही समजत. काही काही गोष्टी शिंदे गटाचे जे लोक आहेत ते माझे नातेवाईक आहेत असं नाही म्हणता येणार त्याला चॅलेंज, कारण माझी जन्मभूमी आहे, ह्याला मी चॅलेंज म्हणतच नाही.
नक्कीच वडील कॅप्टन काशीनाथ चव्हाण साहेब आहेत, त्यांचा तुम्हाला वारसा आहे. बंधू जे कॉर्पोरेट सेक्टरला पुण्यामध्ये चांगले उद्योजक आहेत, तुम्ही देखील एक उद्योजक आहात. या सर्व असणाऱ्या संबंधांचा किंवा ते काशीनाथ आपले अरविंद चव्हाण साहेब तुमचे पोलादपूर तालुका रहिवासी संघाचे कार्याध्यक्ष आहेत, या सर्व जे काही संबंध आहेत, नातेसंबंध आहेत, मग संघटनांचे जे काय तुमच्याकडे असणारे जे पर्याय आहेत, त्या सर्वांचा फायदा एकंदरीत निवडणुकीला तुम्हाला होईल?
शंभर टक्के होणारच. कसं आहे, हे तुमचं रिलेशन मेंटेन करतं. मी तुम्हाला परत एकदा त्याच विषयावर नेन, ह्यांचा सपोर्ट असल्याशिवाय मी उभा पण नसतो राहिलो. एक एकटा माणूस एक परिवार चालू शकत नाही, छोटंसं दुकान देखील चालू शकत नाही. तर ही एवढी मोठी इलेक्शन मी एकटा कसं चालू शकतो? त्यासाठी आई वडिलांचा आशीर्वाद, माझ्या घरच्या देवाचा आशीर्वाद, माझ्या वडील बंधू अरविंद चव्हाण त्यांचा आशीर्वाद, आमच्या वहिनी असतील, माझे दुसरे बंधू असतील आणि सगळे माझे त्यांचे मित्र, माझे मित्र आणि तुम्ही देखील, या सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे मला भियाची गरज नाही.
नक्कीच, कारण वडिलांचा आशीर्वाद आहे, वडिलांनी केलेलं सामाजिक कार्य आहे, अगदी बंधूंचं कार्य तुमचं कार्य आहे. निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्या विरोधात जो उमेदवार आहे तो उमेदवार तसं पाहायला गेलं तर कोतवालमध्येच राहणारे आहेत आणि तळागाळामध्ये जे दररोज फिरणारे आहेत.
बरं,
एकंदरीतच त्या उमेदवाराचं तुम्ही चॅलेंज कसं पेलवणार?
मी परत एकदा सांगतो सर की मी चॅलेंज नाही बोलत आहे. मला सांगायचं तात्पर्य काय, मी ह्या इलेक्शनमध्ये ह्याच्यासाठी त्यांचं चॅलेंज मी मानतच नाही, कुणाचंच नाही मानत. चॅलेंज का मानत नाही की मी जे काम करणार आहे, मी आता पाहतोय सर, अतिशयोक्ती, मी आज गाव बैठक घेतोय, लाज वाटते गाव बैठक घ्यायला. विचारलं लोकांना तुम्हाला काय हवंय तर त्यांच्यात मुखातून एकच शब्द येतो, सभा मंडप पाहिजे, पाणी पाहिजे, रोड पाहिजे, अंतर्गत रोड पाहिजे. आता गावकीचं पहिला सभा मंडप होता, आता भावकीवर आला, भावकीचा आता घरोघरी सभा मंडप. गेले तीस वर्ष नेता घरी गेला गावाला आणि गाव बैठकीमध्ये बसला, तुमच्या काय पाहिजे तुम्हाला तेवढंच बघतोय. मग ते खोडण्यासाठी मी उतरतोय. अभिभाऊ जे माझे विरोधक आहेत त्यांना मी विरोधक म्हणजे असं मी उतरलोच नाही, मी जिंकन किंवा हरण ह्याच्यासाठी उतरलोच नाही. माझं स्वप्न काय आहे की यानंतर मान्य हे सभामंडप किंवा हे हे तुम्हाला मिळणारच आहे, ते कुठे जाणारच नाही. परंतु नामदार प्रवीण दरेकर साहेबांच्या थ्रू माझं एक काम आहे की ह्या एम I D C मध्ये मी त्यांना आठ दिवसापूर्वी बोललो की भाऊ मला असं असं माझं प्लॅनिंग आहे, मला कंपनीच्या माध्यमातून आपली पाच पन्नास हजार दोन हजार लोक इथं उदरनिर्वाहासाठी राहतील, ते पुन्हा मुंबईला परत राहणं जाणार नाही. आणि तुझे विचार चांगले आहेत. त्यांनी एक दिवस मुंबईला गेले आणि तिसऱ्या दिवशी आल्यानंतर माझ्या हातात लेटर दाखवलं, हे बघ पोलादपूरमध्ये मिनी एम I D C मंजूर करून आणली. मला एवढं खूप बरं वाटलं. भाऊ म्हटले ह्या पुढच्या पाच वर्षामध्ये रोड, रस्ते, पाणी हे सगळं सभा मंडप हे द्यायचंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुणी कंपनी नाही टाकली ना तर मी टाकेन, पण माझ्या पोलादपूरमधले ह्यानंतर तरुण मुलं मुली हे पुन्हा मुंबईला मी पाठवू इच्छित नाही. ह्या इलेक्शनच्या मार्फत माझा विरोधक काय करतोय ते मग त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. तो त्यांच्या पद्धतीत त्यांनी काम करावं. मी माझी रिक्वायरमेंट टाकलेली आहे जनतेसमोर की मी या पद्धतीत काम करणार आहे. कंपनी तर आणणारच आहे शंभर टक्के. त्यानंतर महाड एम I D सीतून पहिले एक चार पाच गाड्या चालू करणार आहे आमच्या कापड्यापर्यंत. एम I D सीतून रात्री नाईट सेकंड संपल्यानंतर नाईटला जी लोक येतात, ऐंशी टक्के टू व्हीलरचा ऍक्सिडेंट हे नाईटला का होतात? म्हणजे आमचा इथला पाल्य जो जातो, जो आई वडिलांनी लहानपणापासून शिकवून त्याला स्वतःच्या पायावर उभं करायचं आणि तो ऍक्सिडेंटने मारायचा, ह्या पुढाऱ्यांना समजत नाही, त्यांना अक्कल नाही आहे की काय तुम्ही सभा मंडपात तुमची पण मुलं उद्या मोठी झालेत, त्यांना कुठं मुंबईलाच पाठवणार?
अलीकडे दोन अपघात देखील झाले. तुषार पवार हा देखील एम I D सीचा अपघात, वैभव पालकर देखील आहे.
सांगा मला तुम्ही, आज आज लाज वाटायला पाहिजे. तुम्ही दोन लाख आणि पाच लाख देता लोकांना, हे राजकारणीच म्हणता येणार नाही. तो गेले मी असं बघतोय ना, तुम्ही आज पोलादपूरच्या शहरामध्ये जा सर, अतिशयोक्ती नाही सांगत, त्या ठिकाणी तुम्ही गेलात ना, मी लहानपणी हाफचड्डीवर यायचो त्यावेळेस दहा पैशाला एक चण्याची पुडी मिळायची, कारण मी देवपूर गावचा आहे. त्या वेळेचे साहेब गटारावरचे कडाप्पे अजून तसेच्या तसेच आहेत, अजून बदली नाही झालेले. या पुढाऱ्यांना ही जनता निवडून का देते मला अजून गणित नाही कळलं बरं का.
नक्कीच. तर तुम्हाला काय वाटतं की पुढच्या पाच वर्षामध्ये पोलादपूर तालुक्यामध्ये भेडसावणारे जे प्रश्न आहेत ज्याचा तुम्ही उल्लेख केलात, एक म्हणजे तरुणांचं मायग्रेशन आहे, जे स्थलांतर आहे, त्यामुळे गावाची गावं ओसाड पडत आहेत, बंद पडणाऱ्या शाळा आहेत, हे देखील पोलादपूर तालुक्याला भेडसावणारी समस्या आहे. तर तुम्ही ज्यांचा उल्लेख केला ते पोलादपूर तालुक्याचे भूमिपुत्र नामदार प्रवीण भाऊ दरेकर यांच्याशी तुमची चर्चा झाली आहे. तर तुमचा पाच वर्षाचा पुढचा अजेंडा काय असेल? विकास कामांचा अजेंडा असेल किंवा तुमचं फ्युचर प्लॅनिंग असेल, निवडणुकीला सामोरं जात असेल तुमचं व्हिजन काय नेमकं?
माझं व्हिजन सर, हे बघा, आता मी मागे काही कामं केलेली आहेत. मी यांच्यासारखी कामं नाही केलेली आहेत. मी एकशे आठ गावामध्ये आधार कार्ड एक महिन्यासाठी पुण्यातून मशनी घेऊन एकशे आठ गावांमध्ये आधार कार्डच्या मशनी टाकल्या. बहात्तर हजार आधार कार्ड मी जनतेच्या हितासाठी फुकट दिलेले आहेत. पॅन कार्ड अठराशे फुकट दिलेले आहेत. पाच रुपयामध्ये बेचाळीस फोटो प्रति एका मिनिटात घेऊन जायच्या पासष्ट हजार. दोनशे ग्रामीण शाळांमध्ये एक कॉम्प्युटर पहिली ते दहावीच्या सॉफ्टवेअर सहित दिलेले आहेत. हे पाहिजे लोकांचं विजन. मला हे लोकांचं विजन, माझं विजन तर हेच राहणार आहे. तरुण मुलं मुली यांच्यासाठी मला माझे मित्र असतील, माननीय प्रवीण भाऊ दरेकर साहेबांची तर ओळख भरपूरच आहे इंडियामध्ये. मी त्यांच्या थ्रू एक मेडिकल कॉलेजची अपेक्षा करेन, आमच्या भाजप पक्षाकडून मेडिकलची कॉलेजची अपेक्षा करेन, इंजिनियर कॉलेजची अपेक्षा करेन. काय होऊ शकतं? बिना केमिकलच्या कंपन्या नाहीत का मार्केटला? त्या आणणार मी पाच दहा. मग एवढं ओळखीचा असून फायदा काय?
नक्कीच पोलादपूरच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजे मूलभूत सुविधा आहे त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही इथल्या ज्या मूलभूत समस्या आहेत ज्या सध्याच्या भेडसावत आहेत या पिढीला, त्या सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात. सध्या तुम्ही राजकारण पोलादपूरचं पाहिलं, भारतीय जनता पार्टीने कमळाचे उमेदवार, कमळा चिन्हावरचे उमेदवार उभे केल्यानंतर पहिल्यांदा जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये इतका संघर्ष पाहायला मिळतोय, अगदी टोकाची टीका केली जाते. एकंदरीत ह्या राजकारणाच्या बदललेल्या परिस्थितीवर काय म्हणाल? कारण तुम्ही विधानसभेला देखील सामोरे गेलाय, याआधी तुम्ही पंचायत समित्या, जिल्हा परिषदच्या निवडणुका बघितलेल्या आहेत, ग्रामपंचायती बघितलेल्या आहेत.
बरोबर
कारण तुम्ही जरी महाडमध्ये राहत असाल तरी तुमचं वागणं वावरणं हे पोलादपूर तालुक्यामध्ये अधिक आहे.
बरोबर
यावेळची जी बदललेली परिस्थिती आहे आणि प्रवीण भाऊंनी घातलेलं विशेष लक्ष या पोलादपूरच्या निवडणुकांमध्ये आहे, या मागचं नेमकं कारण काय, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के तुम्हाला सांगतो सर, माननीय नामदार प्रवीण भाऊ दरेकर हे प्रत्येक वेळी बोलत असतात बरं का, घार उडते आकाशी तिचा लक्ष पिल्लापाशी. म्हणजे शंभर टक्के घारी एवढा प्रस्थ किंवा मोठा प्रस्थ भाऊंचा झालेला आहे, जो महाराष्ट्रामध्ये दबदबा करून बसलाय. माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसणारे आमचे भाऊ, पण त्यांचा लक्ष गाव स्वच्छ करण्यासाठी असायलाच पाहिजे ना. मग त्यांनी आता सुरुवात केलेली आहे, स्टार्टिंग तुम्ही पाहताय. मग ज्या वेळेस माणूस आपल्या सुरुवातच कोकणात करायची आहे तर ती ह्या पद्धतीत मला ते आवडत आहे त्यांचं काम करण्याची पद्धत.
या सर्व एकंदरीत घडामोडी पाहता जनतेमध्ये अशी चर्चा ऐकायला मिळते की दोन हजार एकोणतीसची जी काय विधानसभा निवडणुकी आहेत त्या निवडणुकांची नांदी आताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुरू झाली आहे. तुम्ही देखील या मताशी सहमत आहात?
असू शकतं कदाचित, काय पक्षश्रेष्ठी काही विचार करू शकते. आता मी तसा पण पाहायला गेलो तर भाजप पक्षामध्ये नौकाच आहे,
तुम्हाला देखील आतल्या गोष्टी, पक्षांचं काय नक्की विजन आहे किंवा पक्षांचं सिस्टम कसं चालते ते थोडं समजायला थोडा वेळ लागणार आहे, परंतु तुम्ही राजकीय जाणकार आहात, तुम्ही यापूर्वी निवडणुका लढलेल्या आहात, राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही सक्रिय राहिलेले आहात, औद्योगिक क्षेत्रात, बिझनेस क्षेत्रामध्ये तुमचं आहे काम, सामाजिक क्षेत्रामध्ये आहे. तर आता तुम्ही शेवटचा प्रश्न आपला असा असेल की आता तुम्ही निवडणुकीला सामोरं जाताय, पहिल्यांदा या पंचायत समितीची निवडणूक तुम्ही लढताय, जो सुज्ञ मतदार बांधव आहे जो तुमच्या संपर्कातला आहे, तुमच्या पक्षाचा आहे आणि जो तुमच्या संपर्कातही नाही, परंतु लोकशाहीमध्ये मतदार राजा हा लोकशाहीचा केंद्रबिंदू आहे, त्या मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
नक्कीच मतदारांना माझ्या खास करून ह्या गोरगरीब जनता, मी मतदार तर आहेतच पण गोरगरीब का म्हणतोय, कारण ह्या तालुक्याला मागास असं वाटतंय मला बघून. म्हणून माझ्या जनतेला मी हात जोडून अशी विनंती करेन की तुम्ही सर मला सांगा ना, ज्या रोडनी तुम्ही चाललाय त्या रोडनी आज तुम्हाला सांगा, जर तुमचा एम तुम्हाला जर पोलादपूरमध्ये यायचं आहे आणि तुम्ही पूर्वेच्या दिशेने उत्तरेच्या दिशेने चाललाय आणि पोलादपूर आहे वीस मिनिटाच्या अंतरावर आणि तो तुम्हाला भेटत नसेल आणि दोन तास तुम्ही चुकीच्या ठिकाणी चाललाय, तुम्ही कुणातरी विचारायला पाहिजे ना. मला सांगायचं तात्पर्य काय की ह्या जनतेने कमीत कमी तुमची मुलं शिकलेली आहेत, आज पुन्हा मुंबईला आहेत, आज चाकरमानी वर्ग, आज तुम्ही पाहिला मतदारांची लिस्ट पाहिली तर चाळीस टक्के तर साठ टक्के पुन्हा मुंबईला आहेत, काय गावात राहील? मग अजून पण आमच्या मतदार मतदारांना माहिती नाही काय बदल करायला पाहिजे. वैयक्तिक त्यांनी जातीने लक्ष दिले पाहिजे. आमच्यासारखे पुढारी असले, माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसणारे आमचे भाऊ, पण त्यांचं लक्ष गाव स्वच्छ करण्यासाठी असायलाच पाहिजे ना. मग त्यांनी आता सुरुवात केलेली आहे, स्टार्टिंग तुम्ही पाहताय. मग ज्या वेळेस माणूस आपल्या सुरुवातच कोकणात करायची आहे तर ती ह्या पद्धतीत मला ते आवडत आहे त्यांचं काम करण्याची पद्धत.
या सर्व एकंदरीत घडामोडी पाहता जनतेमध्ये अशी चर्चा ऐकायला मिळते की दोन हजार एकोणतीसची जी काय विधानसभा निवडणुकी आहेत त्या निवडणुकांची नांदी आताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुरू झाली आहे. तुम्ही देखील या मताशी सहमत आहात?
असू शकते कदाचित, काय पक्षश्रेष्ठी काही विचार करू शकते. आता मी तसं पण पाहायला गेलो तर भाजप पक्षामध्ये नौकाच आहे.
तुम्हाला देखील आतल्या गोष्टी, पक्षांचं काय नक्की विजन आहे किंवा पक्षांचं सिस्टम कसं चालते ते थोडं समजायला थोडा वेळ लागणार आहे, परंतु तुम्ही राजकीय जाणकार आहात, तुम्ही यापूर्वी निवडणुका लढलेल्या आहात, राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही सक्रिय राहिलेले आहात, औद्योगिक क्षेत्रात, बिझनेस क्षेत्रामध्ये तुमचं आहे काम, सामाजिक क्षेत्रामध्ये आहे. तर आता तुम्ही शेवटचा प्रश्न आपला असा असेल की आता तुम्ही निवडणुकीला सामोरं जाताय, पहिल्यांदा या पंचायत समितीची निवडणूक तुम्ही लढताय, त्या मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
नक्कीच मतदारांना माझ्या खास करून ह्या गोरगरीब जनता, मी मतदार तर आहेतच पण गोरगरीब का म्हणतोय, कारण ह्या तालुक्याला मागास असं वाटतंय मला बघून. म्हणून माझ्या जनतेला मी हात जोडून अशी विनंती करेन की तुम्ही सर मला सांगा ना, ज्या रोडनी तुम्ही चाललाय त्या रोडनी आज तुम्हाला सांगा, जर तुमचा एम तुम्हाला जर पोलादपूरमध्ये यायचं आहे आणि तुम्ही पूर्वेच्या दिशेने उत्तरेच्या दिशेने चाललाय आणि पोलादपूर आहे वीस मिनिटाच्या अंतरावर आणि तो तुम्हाला भेटत नसेल आणि दोन तास तुम्ही चुकीच्या ठिकाणी चाललाय, तुम्ही कुणातरी विचारायला पाहिजे ना. मला सांगायचं तात्पर्य काय की ह्या जनतेने कमीत कमी तुमची मुलं शिकलेली आहेत, आज पुन्हा मुंबईला आहेत, आज चाकरमाने वर्ग, आज तुम्ही पाहिला मतदारांची लिस्ट पाहिली तर चाळीस टक्के तर साठ टक्के पुन्हा मुंबईला आहेत, काय गावात राहील? मग अजून पण आमच्या मतदार मतदारांना माहिती नाही काय बदल करायला पाहिजे. वैयक्तिक त्यांनी जातीने लक्ष दिले पाहिजे. आमच्यासारखे पुढारी असतील नसतील, त्यांनी आले तर त्यांनी दणकावून सांगितलं पाहिजे त्यांना, हे चालणार नाही, नाही तर उठा. मतदानाचा अधिकार संविधानात जो लिहिलाय त्याचे तर तुम्ही राजाच आहात ना. एक तर स्वतःला कलंक लावून घ्यायचा पैसे विकून, त्याच्या पैसे घेऊन, मग त्याच्यापेक्षा तुम्ही काय बघा मागे काय चालली परिस्थिती, मागे कुठेतरी बाहेरच्या देशामध्ये जनतेने मंत्र्या लोकांना मारलं काय
बांगलादेशमध्ये हिंसाचार झाला, श्रीलंकेमध्ये झाला.
सर मला सांगा तुम्ही, म्हणजे किती बघणार? आता मला सांगा चाळीस टक्क्यावर आमची स्थानिक जी जनता आहे ती चाळीस टक्क्यावर आली म्हणजे कालांतरात दहा टक्केच. मग कोकणाची सुधारणा होणार कधी? आमच्या तालुक्याची सुधारणा होणार कधी? मग जनतेला माझं आव्हान आहे, जनतेला मी हात जोडून विनंती करतो की कोणता नेता चांगला आहे, जो पाच टक्केवाला नसेल, दहा टक्केवाला नसेल, दोन टक्केवाला नसेल, अशा माणसाला तुम्ही निवडून द्यावं. उगाचच काहीतरी रोज माणूस मेला तर कोण रडणार आहे? रोज बघावं तर तेच, रोज बघावं तर तेच. जनता पण दमत नाही आणि नेत्याला माहिती आहे ना एवढं केलं की विषय संपला.
तर हे होते आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आरपीआय या मित्रपक्षांच्या महायुतीचे उमेदवार आदरणीय सन्माननीय आणि सुरेंद्रनाथ चव्हाण साहेब, ज्यांनी आपल्याशी थेट बातचीत केली आहे. पोलादपूर तालुक्यामधल्या मूलभूत सुविधांव्यतिरिक्त पोलादपूर तालुक्यामध्ये जे वाढणारं स्थलांतर आहे, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, ओसाड पडणारी गावं आहे आणि इथली शिक्षण व्यवस्था आहे, या सर्व बाबींवर जाणीवपूर्वक त्या लक्ष देण्याचं काम ते पुढच्या पाच वर्षांमध्ये करणार आहेत, असं विजन घेऊन ते या निवडणुकीला सामोरं जात आहेत. खरं तर एक उद्योजक असताना या स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खरं तर उतरण्याची त्यांना गरज नव्हती, परंतु माझ्या पोलादपूर तालुक्याच्या हितासाठी, पोलादपूर तालुक्यामध्ये बदल होण्यासाठी आणि पोलादपूर तालुक्याचा कायापालट करण्यासाठी ते या निवडणुकीला सामोरं जात आहेत. त्यांच्या या पुढील वाटचालीसाठी कोकण न्यूज मराठीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.